14 ऑक्टोबर 1956 साली याच दिवशी अशोक विजयादशमीच्या दिवशी आपण फक्त विजयादशमी बोलायचं नाही, आपण बोलायचं अशोक विजयादशमी. काय? आपल्या मित्राबरोबर, आपल्या सहकार्याबरोबर बोलताना विजयादशमी, दसरा हा शब्द वापरायचा नाही. आपली अशोक विजयादशमी आणि धम्मचक्र प्रवर्तन दिन, दसरा नाही. त्याचं कारण सांगतो. 14 ऑक्टोबर 1956 साली अशोक विजयादशमीच्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी इथं दीक्षाभूमीवर तुम्हाला आम्हाला भगवान गौतम बुद्धाच्या धम्माची दीक्षा दिली आणि त्यानंतर अत्यंत महत्वाचं काम केलं बाबासाहेबांनी, ते म्हणजे आपल्या सर्वांना 22 प्रतिज्ञा देण्याचं काम. त्या 22 प्रतिज्ञा बघून तो आपला धम्म आहे. बाबासाहेब आंबेडकरांना दिलेल्या 22 प्रतिज्ञा हा आपला धम्म आहे. कारण का आपल्याला 22 प्रतिज्ञाचं पालन करायचं आहे. त्या 22 प्रतिज्ञा सांगितलं, हिंदू धर्माच्या कुठल्याच देवांना मी देव मानणार नाही, देवतांची पूजा करणार नाही, ही प्रतिज्ञा बद्दल मी ब्रह्म विष्णू महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी रामकृष्ण गणपती यांची पूजा करणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. बंधूंनो, आपण त्याचं काटेकोरपणे पालन आज करतो, काटेकोरपणे आज त्याचं पालन करतो म्हणून समाजाची प्रगती होते. आपण तिकडे अडकून पडलो असतो तर बंधूंनो आपली प्रगती झाली नसती. खरं आहे की नाही? आणि म्हणून बाबासाहेबांनी दीक्षा दिल्याबरोबर आम्ही काय केलं? कारण अरे दीक्षा भूमीवर बंधूंनो, दिल्ली की सियासत का काय साहेब एवढे झाले. बुद्धं शरणं बुद्धं शरणं धम्मं शरणं बुद्धं शरणं धम्मं शरणं. आता युवा गायक संग्राम आनंद कीर्तने यांनी दिल्लीच्या एका मंत्र्याच्या संदर्भात शेर बोलला, ऐकलं ना तुम्ही? बंधूंनो, हे तरुण पिढीचं रक्त आहे ना, हे असंच उसळत गेलं पाहिजे. हे तरुण पिढीचं रक्त, तुमच्या सुद्धा जे तरुण आहेत त्यांचंही रक्त असंच उसळलं पाहिजे. केंद्रातल्या मंत्र्यांना बोलून फायदा नाही. दिल्ली की सियासत का ढांचा ही कच्चा होगा तो हम सबके साथ कैसे न्याय सच्चा होगा. दिल्ली की सियासत का ढांचा ही कच्चा होगा तो हम सबके साथ कैसे न्याय सच्चा होगा. सभी धर्मियों का विष्णु हर दिन वो अच्छा होगा. दिल्ली की कुर्सी पर जब भीमजी का बच्चा हो.
आम्ही 14 ऑक्टोबर नंतर पहिलं कुठलं काम हातात घेतलं असेल, धर्मांतरानंतर पहिलं कुठलं काम हातात घेतलं असेल तर ते हे काम आहे बंधूंनो. कुठलं काम? बुद्धं शरणं धम्मं शरणं. इकडं आमच्या महाराष्ट्रामध्ये लय कीर्तनकार आहेत, लय कीर्तनकार आहेत. आणि एक नकलाकार कीर्तनकार आहे, त्याचं नाव इंदोरी महाराज आहे. बरोबर आहे की नाही? नकलाकार कीर्तनकार देव हायच म्हणतो तो, कधी फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेत नाही बंधू, आणि सगळ्या लोकांना फसवतो, अंधश्रद्धेत ढकलतो आणि देव हायच म्हणतो आणि ज्ञानेश्वर महाराजापासून तत्वज्ञान सांगतो. अरे वेड्या, 2500 वर्षापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्धानं सांगितलेलं सगळं तत्वज्ञान अलीकडे पुन्हा आलेलं आहे 700 वर्षामध्ये. हे तुला सांगायला काय तुझ्या तोंडामध्ये किडे पडलेत काय? हे बुद्धाचं तत्वज्ञान आहे 2500 वर्षापूर्वीचं. सत्यपाल महाराज आहेत जे तुकडोजी महाराजांना गुरु मानतात. सत्यपाल महाराजांचे कार्यक्रम नेहमी ठेवत जा बंधू. सत्यपाल महाराज वास्तववादी भूमिका मांडतात, फुले शाहू आंबेडकर मानतात. सत्यपाल महाराजांचे एक शिष्य या ठिकाणी बसलेले आहेत, तुषार सूर्यवंशी, इथे जयभीमकर. ही मंडळी बंधूंनो फुले शाहू आंबेडकर मानते, त्या नकलाकार कीर्तनकारासारखं नाही, देव आहेत. एवढा छाती टोकपणे सांगतो तो माणूस. आणि म्हणून म्हणतो बुद्धं शरणं धम्मं शरणं गाथा पूर्णी सुरात, बुद्धं शरणं धम्मं शरणं गाथा बदली सुरात. अरे भीमाची आज्ञा 22 प्रतिज्ञा रुजविल्या अंतरात, भीमाची आज्ञा 22 प्रतिज्ञा रुजविल्या अंतरात. देवांना काढलंय बाहेर आम्ही बुद्धाला आणलंय घरात. अरे बुद्धं शरणं, बुद्धं शरणं धम्मं शरणं गाथा वदली सुरात. दीक्षा घेतली आम्ही, बुद्ध स्वीकारला, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञाचं पालन म्हणून आम्ही सर्वप्रथम काय केलं? बुद्धन शरणन धम्मन शरणन गाथा वचनी सुरात, भीमाच्या आज्ञा 22 प्रतिज्ञा अरे रुजविल्या अंतरात. देवांना काढलं, त्या देवांना काढलंय बाहेर आणि बुद्धाला आणलं. देवांना काढलं बाहेर आणि बुद्धाला आणलं घरात. का? दगडाच्या हो दगडाच्या देवामुळं,
दगडाच्या देवामुळं, दगडाच्या देवामुळं, दगडाच्या देवामुळं
लय झालंय रवाटुळ,
लय झालंय रवाटुळं, लय झालंय रवाटुळं, लय झालंय रवाटुळं.
दगडाच्या देवामुळं लय झालंय रवाटुळ, दगडाच्या देवामुळं लय झालंय रवाटुळ. नरकाच्या खाणीमधी, नरकाच्या खाणीमधी सडली ही कोटी कुळ. नरकाच्या खाणीमधी, नरकाच्या खाणीमधी, नरकाच्या खाणीमधी सडली ही कोटी कुळ. नरकाच्या खाणीमध्ये सडली ही कोटी कुळ. बंदरो आमच्या माय मावल्या ह्या नाही बरं जुन्या आमच्या माय मावल्या प्रत्येक वर्षाला सत्यनारायणाची पूजा करायची आहे. आमच्या माय मावल्या गावची मरियाई, तिकडची सातारा जिल्ह्यातली काळूबाई, तिकडची त्या तुळजापूरची कोणती, सगळ्या देव्या आमच्याच वाट्याला सगळ्या देव्या, सगळे देव आमच्या वाट्याला, परंतु आम्ही काय केलं? अरे लहान मोठे दगड मोठे,
दगड गोटे, लहान मोठे दगड गोटे, दगड गोटे.
अरे लहान मोठे, लहान मोठे दगड मोठे, लहान मोठे दगड मोठे, लहान मोठे दगड मोठे, सोडले वाहत्या पुरात.
सोडले वाहत्या पुरात, सोडले वाहत्या पुरात, सोडले वाहत्या पुरात.
लहान मोठे दगड मोठे, लहान मोठे दगड मोठे, सोडले वाहत्या पुरात. देवांना काढलंय बाहेर, काढलं की नाही आपण बाहेर? आता कुणाच्या घरात आहेत का देव? अरे सगळे नाही म्हणत नाही, कुणाच्या तरी आहे वाटतं. सगळ्यांच्या कुणाच्या घरात देव नाही का? वर हात करा बरं. तुम्हाला तुमच्या आईची शपथ, माझी बी शपथ, खरं बोला.
फोटो काढून घ्यायचा.
देव असतील तर आता घरी जा आणि विष्णू शिंदेने बोललेले शब्द ऐकून घरी गेल्याबरोबर ते असतील नसतील कान्या कोपऱ्या सगळे काढा आणि तिकडं हागंदारला नेऊन टाका. मी तरी म्हणतोय पुरात टाकले, तुम्ही हागंदारला नेऊन टाका. त्यांची ती जागा आहे बंधू, त्यांची ती जागा आहे. इकडं नागपूरमध्ये एका संघाचं फार मोठं ऑफिस आहे, इथूनच सगळ्या भारतभर ते लोक कार्यकारभार करतात. बंधूंनो, त्यांचा अजेंडा काय आहे माहितीये? त्यांचा अजेंडा आहे, मोकळी जागा दिसली की तिथं नेऊन दगड ठेवा, त्याला शेंदूर लावा आणि पूजापाठ चालू करा. हा त्यांचा अजेंडा आहे. गव्हर्नमेंटची जागा दिसली की तिथं दगड ठेवा, त्याला शेंदूर लावा आणि पूजापाठ चालू करा. आणि पूजापाठ चालू केला की आपल्या देशातले अंधभक्त लगेच बंधूंनो त्या शेंदूर लावलेल्या दगडाला पाया पडायला सुरुवात करतात. आणि मग ती संख्या वाढते, ती संख्या वाढते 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 आणि मग वरिष्ठ 6 महिन्यानं तिथे एक दानपेटी येते. मग आमची सगळी माणसं तिथं दान टाकायला चालू करतात आणि आमच्या ब्राह्मणांचा उद्योगधंदा भरभराटीत चालतो. बंधू, हे गणित आहे त्यांचं. त्यांचं काम आहे देव वाढवणे आणि आपलं काय काम आहे? देवांना बाहेर काढणे. आपलं काय काम आहे? आपल्या देशामध्ये चुकीचा एक समज पसरवण्यात आला बंधू ब्राह्मणांकडून की देव माणसं निर्माण करतो म्हणे, देव माणसं निर्माण करतो. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, काय रे ते तुषार, नवसे कन्या पुत्र होते तर का करणे लागे पती? नवसांना जर पोरं होत असतील तर बायांना नवरे करण्याची गरज नव्हती. वस्तुस्थिती आहे बंधूंनो, हे तुकाराम महाराजांना सांगितलं. आणि तुकाराम महाराज, शिवाजी महाराज तुकाराम महाराजांना गुरु मानायचे. आणि बंधूंनो, समतेचं तत्वज्ञान आहे ना तुम्हाला वाचत आता बहुजन समाजामध्ये सुद्धा बरेच आहा साळुंके असतील, श्रीमंत कोकाटे असतील, मामा देशमुख असतील, हे साहित्यिक तयार झाले. वस्तुस्थिती यांना कळू लागली बंधूंनो, खरं खोटं आता लोकांच्या पुढे ते मांडू लागले. आणि मराठा महासंघात सेवा संघाचे लोक सुद्धा आता फुलेशाहू आंबेडकर लोकांना सांगायला लागले बंधू. त्यांनाही कळलं की आमचे शत्रू कोण होते आणि आमचे मित्र कोण होते, त्यांना आता कळलं बंधू. तेव्हा तुम्ही पण हे लक्षात ठेवा बंधू की आता आपल्याला ते देव वाढवत जातील, आपण देव कमी करायचे. आपलं काम काय? देव कमी. ते देव वाढवत जातील, आपण देव कमी करायचे. त्याचं कारण सांगतो. अरे लहान मोठे, लहान मोठे दगड गोटे, लहान मोठे, लहान मोठे, लहान मोठे दगड गोटे,
लहान मोठे दगड गोटे, लहान मोठे दगड गोटे,
लहान मोठे दगड गोटे, सोडले वाहत्या पुरात,
सोडले वाहत्या, सोडले वाहत्या, सोडले वाहत्या,
सोडले वाहत्या पुरात. देवांना काढलंय बाहेर, देवांना काढलंय बाहेर, आम्ही बुद्धाला आणलं घरात. बंधूंनो, कोई भी ज्ञान नहीं है दुनिया में, कोई भी ज्ञान नहीं है बुद्ध ज्ञान से बढ़कर. असे इंदुरी महाराजांसारखे नकलाकार काहीतरी सांगतील तर बंधूंनो त्याच्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही. तिकडे एक आमच्या कोकणामध्ये दुसरे एक महाराज निघाले होते. त्या महाराज म्हणायचे काय, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नको, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. बंधूंनो, मी खंडाळा घाटातून प्रवास करत होतो, मुंबई पुणा.
एका गाडीवर लिहिलं होतं पाठीमागे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला. खरी गोष्ट, त्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला आणि जागेवर 4 माणसं मेले, ड्रायव्हर सहित गाडीतले सगळ्याच्या सगळे मेले. आणि त्या पाठीमागे लिहिलं होतं, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. थोतांड आहे बंधू, सगळं या थोतांडाकडे लक्ष देऊ नका. हे सगळं थोतांड आहे, देव वगैरे काय नाहीये. माणसं समज पसरवली या ब्राह्मणांनी, देवानं पृथ्वी निर्माण केली, देवानं माणसं निर्माण केले, परंतु देवानं माणसं निर्माण केले नाही, माणसांनी देव निर्माण केले. देव माणसं निर्माण करत नाही बंधू. आणि त्या शिवाजी महाराजांच्या संदर्भात सुद्धा एक खोटी खोटी प्रसिद्धी करण्यात आली की त्या कुठल्या तरी देवीनं तुकाराम महाराज सॉरी छत्रपती शिवाजी महाराजाला तलवार दिली म्हणे, तिचं नाव भवानी तलवार. बंधनो, अशा दगडाच्या मूर्त्या बिर्त्या कुणाला काही तलवारी बिलवारी देत नाही बरं. हे सगळं थोतांड आहे, हे ब्राह्मणांनी सगळं रचलेलं कुमांड आहे आणि ह्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. आपल्या बहुजन समाजाच्या सगळ्या महापुरुषाचं कर्तृत्व डागाळण्याचा प्रयत्न ब्राह्मण लोक नेहमी करत असतात, ब्राह्मण साहित्यिक नेहमी करत असतात. तेव्हा त्यांची पुस्तकं वाचायची की नाही याचा सुद्धा तुम्हाला विचार करायचा आहे बंधूंनो. मी मगाशी नाव घेतलं काही साहित्यिकांचे, रावसाहेब कसबे असतील, मामा देशमुख असतील, श्रीमंत कोकाटे असतील, आहा साळुंके असतील, बहुजन समाजातल्या ह्या साहित्यिकांचे पुस्तकं वाचवा बंधूंनो. प्रवीण गायकवाड असतील, त्यांचंही आता चांगलं पुस्तक प्रकाशित झालंय. अशा लोकांची पुस्तकं वाचा. ब्राह्मण साहित्यिक असेल तर त्याची पुस्तकं वाचू नका बंधूंनो, तो तुम्हाला खड्ड्यात घालणारच लिहिणार, खड्ड्यातून बाहेर काढणारा लिहिणार नाही. फुले शाहू आंबेडकरला डागाळण्याचेच विषय तो लिहिणार, त्यांचं मोठेपण कधी सांगणार नाही. आणि म्हणून म्हणतो काय रे, कोई भी ज्ञान नहीं है बुद्ध ज्ञान से बढ़कर, कोई भी ज्ञान नहीं है बुद्ध ज्ञान से बढ़कर, कोई भी ध्यान नहीं है ब्रह्म ध्यान से बढ़कर.
क्या बात है, क्या बात.
कोई भी ज्ञान नहीं है बुद्ध ज्ञान से बढ़कर, कोई भी ध्यान नहीं है ब्रह्म ध्यान से बढ़कर, ईश्वर नहीं है कोई यहाँ इंसान से बढ़कर, और कोई भी किताब नहीं है यारो वो संविधान से बढ़कर. कोई भी किताब नहीं है यारो वो संविधान से बढ़कर. ओ स्मरुनी हे त्रिसरण, स्मरुनी हे त्रिसरण, वंदिता बुद्ध चरण, स्मरुनी स्मरुनी हे त्रिसरण, स्मरुनी हे त्रिसरण, वंदिता बुद्ध चरण. स्मरुनी हे त्रिसरण, वंदिता बुद्ध चरण. ह्या ज्ञानी मेंदूचे, ह्या ज्ञानी मेंदूचे आज झाले शुद्धीकरण.
आज झाले शुद्धीकरण, आज झाले शुद्धीकरण, आज झाले शुद्धीकरण.
स्मरुनी हे त्रिसरण, स्मरुनी हे त्रिसरण, वंदिता बुद्ध चरण.
वंदिता बुद्ध चरण, वंदिता बुद्ध चरण, वंदिता बुद्ध चरण.
ह्या ज्ञानी मेंदूचे, ह्या ज्ञानी मेंदूचे आता झाले शुद्धीकरण.
आता झाले शुद्धीकरण, आता झाले शुद्धीकरण, आता झाले शुद्धीकरण.
देवादिकांत, देवादिकांत अज्ञानात, देवादिकांत अज्ञानात भैलय होत उन्हात.
भैलय होत उन्हात, लय लय होत उन्हात.
अरे देवादिकांत अज्ञानात भैलय होत उन्हात. देवादिकांत भैलय होत उन्हात. कारण आज देवांना देवांना काढलंय बाहेर. काय तुम्हाला नाचायचं काय? टाळ्या वाजवायच्या? मग फक्त टाळ्याच वाजवा, वरात करा, वरात करा. हे खाली कुठं हात घालतो? वरात कर. आणि एका हे शेवटचं गाणं आहे, एका तालात सर्वांनी टाळ्या वाजवा. आणि हा आपला आवाज आहे ना, परिवर्तनवादी विचाराचा आवाज बंधूंनो, हा क्रांतिकारी भीमगीतांचा जलसा आहे. इथं परिवर्तनवादी विचार ऐकायला मिळतो. इथं अंधश्रद्धेचं तत्वज्ञान सांगितलं जात नाही, देवांचं देवींचं उदात्तीकरण केलं जात नाही बंधूंनो. हा फुले शाहू आंबेडकरांच्या गीतांचा जलसा आहे. तुम्हाला सर्वांना विनंती करतो, सर्वांनी वरती हात करून आता टाळ्या वाजवायच्या आहेत आणि या कार्यक्रमाचा मी समारोप करणार आहे घोषणा देऊन. देवादिकांचं थांब जरा, थांब. लई टपूरच आहे.
अज्ञानाचं फैलही होत उरात. अरे देवाला काढलंय बाहेर आम्ही बुद्धाला आणलंय.